आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची देशभरातील भाजप पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. तळागाळात पक्ष मजबूत करण्यावर चर्चा होणार. नवीन अध्यक्ष निवडीची प्रक्रियाही ठरणार. विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांकडून बैठकांचा सपाटा. सकाळी राजगुरुनगर तर संध्याकाळी जुन्नरमध्ये बैठक. दुपारी पुण्यामध्ये मेळावाही घेणार. शरद पवारांची शिवस्वराज्य यात्रा आज Parbhani त तर Jalgaon मध्ये सुप्रिया सुळेंच्या उपस्थितीमध्ये मेळावा. अजित पवारांच्या यात्रेला उत्तर देणार. माड नंतर आता I M S सुद्धा आक्रमक. आज I am एसचा देशव्यापी संप. राज्यातील आरोग्य सेवांवरती मोठा परिणाम होण्याची शक्यता. सकल हिंदू मोर्चा दरम्यान Nashik आत दोन गटात मोठा राडा. दगडफेक झाल्यानं पोलिसांचा मोठा बंदोबस्त. आज तणावपूर्ण शांतता. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवरती होत असलेल्या अन्यायाविरोधात सकल हिंदू समाज आक्रमक. आज Nanded बंदची हाक. Nashik मधील राड्यानंतर पोलीस अलर्ट मोडवर. नितेश राणेंच्या पोलिसांबद्दलच्या वक्तव्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक. आज पुण्यामध्ये राणेंविरोधात आंदोलन. अशा ठिकाणी बदली करू की जिथं बायकोचा फोनही लागणार नाही, राणेंचं विधान. नितेश राणेंच्या नेतृत्वात आज उल्हासनगर आणि भांडूपमध्ये हिंदू जनआक्रोश मोर्चे. धर्मांतर आणि लव जिहादवरनं राणे मोर्चात उतरणार. अटल सेतूवर थरार. रेलिंगच्या पलीकडे उतरलेल्या महिलेला पोलिसांनी वाचवलं. आत्महत्या नाही तर देवाचे फोटो टाकायला उतरल्याचं महिलेचं स्पष्टीकरण.